नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमच्यासोबत आहे इयत्ता सहावी इतिहास पाठ क्रमांक आठ मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये या पाठाचा स्वाध्याय घेऊन. प्रश्न पहिला सांगा पाहू. त्यामध्ये एक नंबर, भारतात सोन्याची नाणी पडण्याची सुरुवात करणारे राज्य. उत्तर कुशाण. दोन नंबर, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर. उत्तर कनिष्कपूर. प्रश्न तीन, वीणावादनात प्रावीण्य असलेला राजा. उत्तर समुद्रगुप्त. चार नंबर प्रश्न, कामरूप म्हणजेच? उत्तर आसाम. प्रश्न दोन, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्ताच्या राज्यातील आधुनिक शहरांची नावांची यादी करा. उत्तर दिल्ली, भडोच, पाटलीपुत्र, पटना, कनौज, चंपा, त्यानंतर वलभी, वल्लभीपूर, सोपारा, बोधगया, प्रयाग, प्रयागराज, ताम्रलिप्ती, सांची, काशी, वैशाली, उज्जैनी. प्रश्न तिसरा, चर्चा करा व लिहा. सम्राट कनिष्क. मध्य आशियातून भारतात येऊन कुशाण टोळ्यांनी भारतात राज्य स्थापन केले. राजा कनिष्क हा त्यांपैकी एक. कनिष्काने भारताच्या पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत साम्राज्याचा विस्तार केला होता. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले होते. त्याच्याच काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. कनिष्काने सोन्याची आणि तांब्याची नाणी पाडली होती. दोन नंबर प्रश्न, मेहरौली येथील लोहस्तंभ. उत्तर, दुसऱ्या चंद्रगुप्ताने दिल्लीजवळील मेहरौली येथे एक लोहस्तंभ उभा केला आहे. तो सुमारे दीड हजार वर्षांहूनही अधिक जुना आहे. आजही तो गंजलेला नाही. यावरून प्राचीन भारतात तंत्रज्ञान किती प्रगत होते हे सिद्ध होते. या लोहस्तंभावर एक लेख कोरलेला आहे. त्यावर चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्यावरून तो लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते.
प्रश्न चौथा, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावांची यादी करा. एक आहे मिलिंद पन्ह मिनँडर, बुद्धचरित व वज्रसूची अश्वघोष, हर्षचरित बाणभट्ट, रत्नावली हर्षवर्धन, राजतरंगिणी कल्हण. प्रश्न पाचवा, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांच्या तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. तर बघा इथे मुद्दा आहे पहिला संस्थापक, गुप्त राजघराण्याचे संस्थापक श्रीगुप्त, वर्धन राजघराण्याचे संस्थापक प्रभाकर वर्धन. राज्यविस्तार आसामपासून पंजाबपर्यंत तसेच तमिळनाडूमधील कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेश जिंकला होता. माळवा, गुजरात व सौराष्ट्रही जिंकून घेतले. दिल्लीजवळ थानेसर येथे स्थापन साम्राज्याचा विस्तार नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरात पर्यंत झाला होता. कार्य, गुप्त राजांनी मोठा साम्राज्य विस्तार केला. वायव्येकडील राजे व श्रीलंकेतील राजे यांनी मैत्रीचे करार केले. या राजांच्या काळात प्रगत धातू तंत्रज्ञान अस्तित्वात होते. हे मेहरौली येथील लोहस्तंभावर दिसते. या राजांची राज्यव्यवस्था उत्तम होती. वर्धन राजांनी मोठ्या प्रमाणात साम्राज्य विस्तार केला. हर्षवर्धनाने आपला राजदूत चीनी राजाच्या दरबारात पाठवला होता. या काळात व्यापारात भरभराट झाली. या राजांनी इतर धर्मांनाही उदार आश्रय दिला. प्रजेच्या हितासाठी राजाचे उत्पन्न वापरले जाई. आता पुढील शब्दाकडे सोडवा. उभे शब्द आहे इथे, पाच शब्दांचं अक्षर आहे इथे. याच्या पराक्रमाचे वर्णन प्रयाग स्तंभलेखामध्ये आढळते. तर कोण आहे हा? समुद्रगुप्त. तर आपल्याला उभे अक्षर लिहायचे आहे, म्हणजे एक नंबर जिथे आहे त्यापासून आपल्याला उभं अक्षर लिहायचं आहे, समुद्रगुप्त. ओके, असे आपल्याला उभे शब्द आणि आडवे शब्द इथं सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं दिलेली आहे, तर तुम्ही लिहून घ्या.
Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो एंड शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.